बहुतांश स्त्रिया किंवा मुली हे आपल्या ब्रेस्टच्या साईजबद्दल खूप अवेअर असतात आणि ज्या मुलींची किंवा स्त्रियांची ब्रेस्ट size खूप छोटी असते त्यांचा कॉन्फिडन्स त्यांच्या लुकमध्ये किंवा त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये कुठं ना कुठं कमतरता येऊन जाते आणि त्याच्यामुळे ते खूप चिंता करतात किंवा काळजी करतात. आज आपण या व्हिडिओद्वारा जाणून घेऊया की याचे कोणती कारणं असतात आणि आपण नैसर्गिक आपल्या ब्रेस्टची साईज कशी म्हणजे स्त्रिया वाढू शकतात आणि दुसरे त्याच्यावर कोणते उपचार होऊ शकतात, त्याविषयी आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन या व्हिडिओद्वारा घेणार आहोत. मित्रांनो, खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या यूट्यूब मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून यूट्यूबचं अल्गोरिदम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतं. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की स्त्रियांमध्ये ब्रेस्ट साईजबद्दल खूप कन्सर्न असतं, कारण की बरेच माझ्याकडं म्हणजे स्त्रिया येतात की त्यांच्या ब्रेस्ट साईजबद्दल ते खूप वरीड असतात किंवा खूप काळजी करतात. जर ब्रेस्ट size जर लहान असेल त्याला जे मेन कारण असतं ते जेनेटिक पण असू शकतं. आपल्या आईकडून किंवा आपल्या दादीकडून किंवा नानीकडून आपल्याला ब्रेस्ट size मिळालेली असते. तर ब्रेस्ट साईजबद्दल जर दुसरं कारण जर असेल तर ते असतं एक म्हणजे अनुवंशिक सांगितलं तुम्हाला, आणि दुसरं जे कारण असतं ते हार्मोनल असतं की आपल्या शरीरामध्ये जर हार्मोनची कमतरता असेल, जे एस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन जे ब्रेस्ट हेल्थला मेंटेन ठेवतात त्याची जर कमतरता असेल तर मॅमरी ग्लँड डेव्हलप होत नाहीत आणि त्याच्यामुळं ब्रेस्ट size कमी राहू शकते. तर नैसर्गिकरित्या तुम्हाला जर ब्रेस्ट size वाढवायची असेल तर मेथीचे दाणे किंवा सोया प्रोटीन आणि हे जर दुधाबरोबर जर घेतलं तर नैसर्गिक तुमच्या ब्रेस्टची साईज वाढू शकते. आणि जर तुम्हाला हे केल्यानंतर पण अजून ब्रेस्टची साईज जर मोठी पाहिजे असेल तर ऑगमेंटेशनसारखे किंवा काही सर्जरी आहेत किंवा ब्रेस्ट इन्लार्जमेंट सर्जरी असतात, पण ते फक्त मॉडेल लोकं करतात, बाकी असं कॉमनली कोणी आमच्याकडे येत नाही आणि विचारणा पण करत नाही. तर तुम्हाला जर नैसर्गिक थोडाफार ब्रेस्ट size वाढवायची असेल तर ब्रेस्टमध्ये आपण बेस्ट ट्रीटमेंट जे असेल तर ते PRP treatment जे आपण देतो ते आपल्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. तर आम्ही काय करतो की त्या म्हणजे स्त्रियांचं आम्ही रक्त घेतो, एक 30 to 40 ml रक्त घेऊन त्याला आम्ही सेंट्रिफ्यूज करतो, त्यातलं प्लेटलेट रिच प्लाझ्मा घेतो आणि प्लेटलेट रिच प्लाझ्माचे चारी बाजूने त्यांच्या ब्रेस्टमध्ये आम्ही इंजेक्शनद्वारा ते प्लाझ्मा टोचतो. त्याच्यामुळं तिथं नवीन सेल तयार होतात, नवीन रक्तवाहिन्या तयार होतात, नवीन मॅमरी ग्लँड तयार होतात आणि त्याच्यामध्ये within a span of 6 month ब्रेस्टची size चांगली वाढवण्यासाठी आपल्या या ब्रेस्ट PRPचा नक्कीच मदत होते. तर ब्रेस्ट PRP जर करायची असेल, जर कोणत्याही स्त्री जर कोणी कन्सर्न असेल आपल्या लहान ब्रेस्टबद्दल तर केव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये येऊ शकता. माझी मुलगी हे डॉक्टर आहे, ती ही ट्रीटमेंट करते, मी काही म्हणजे स्त्रियांची ट्रीटमेंट करत नाही. तर त्यांच्याकडून तुम्ही हे ट्रीटमेंट करून घेऊ शकता आणि त्यासाठी तुम्ही केव्हाही दिलेल्या फोनवर फोन करून अपॉइंटमेंट घेऊन माझ्या मुलीशी बोलून आणि वेळ ठरवून तुम्ही ब्रेस्ट PRP करून घ्या, तर तुमच्या ब्रेस्ट साईजमध्ये चांगली एन्हान्समेंट, चांगली ग्रोथ तुम्हाला दिसून येईल. पण त्यासाठी तुम्हाला 5 ते 6 वेळे तुम्हाला ब्रेस्ट PRP करावं लागेल. धन्यवाद मित्रांनो.